नमस्कार. इंदूने अधोक्षजला विश्वासात घेऊन गोपाळ आणि तिच्याबद्दल सर्व सत्य सांगितलेलं असतं. इंदू अधोक्षजला म्हणते, आदू, खरं तर माझं चुकलं, लग्न होण्याआधी मी तुला हे सर्व सांगायला हवं होतं. तेव्हा लगेच अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू, तुझं जर का गोपाळदादावरती प्रेम होतं तर तू माझ्याशी लग्न का केलंस? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, गोपाळवरती माझं प्रेम होतं, पण गोपाळला त्याचा इगो महत्वाचा होता. गोपाळला त्याच्या मागे मागे करणारी इंदू पाहिजे होती, पण ते आता असं वागू शकत नाही. इंद्रायणी सोपान वाडीकर प्रत्येक वेळेला माझ्या मागे मागे यायला पाहिजे असं म्हणणं होतं त्याचं. पण मला सुद्धा माझी काही स्वप्न आहेत, माझी स्वप्न पूर्ण करणारा नवरा मला पाहिजे होता. खरं सांगायचं तर माझ्या हातात धरून पुढे चालणारा नवरा मला पाहिजे होता, पण गोपाळ तसा नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू, खरंच तुला असं वाटतं की मी त्या लायकीचा आहे? इंदू, मी तुझी स्वप्न सगळी पूर्ण करू शकतो. तेव्हा इंदू बोलते, हो अधो, खरं सांगू का, जेव्हा विठुरायासमोर डोळे मिटले तेव्हा मला फक्त आणि फक्त तुझा चेहरा समोर आला. आदू, मला पूर्णपणे खात्री आहे, तू जेवढं माझ्यावरती प्रेम करतोस तेवढं प्रेम माझ्यावरती कोणीही करू शकत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला हातात हात देऊन वचन देतो, इंदू, मी कायम तुझ्या सोबत आहे, तुला काळजी करायची गरज नाही. हे सर्व बोलणं विंजे सरकारांनी ऐकलेलं असतं. तर इकडे विंजे सरकार मोठ्या बाईंशी चोंबडेपणा करतात. विंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, सासूबाई, अहो तुम्हाला माहिती तरी आहे का, अहो खूप मोठी फसवणूक झाली आपली, आपल्या अधोक्षज महाराजांची. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा जावई बापू, मला आधीच खरंच खूप टेन्शन आहे आणि खरं सांगायचं तर आता मला आणखीन टेन्शन नको, पण जर का माझ्या बाजूची कोणती गोष्ट असेल तर प्लीज सांगा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी विंजे सरकार बोलतात, आहे ना, एक खूप मोठी गोष्ट आहे आणि ज्याची उत्तरं मला तुम्हाला द्यायची आहेत. अहो आपल्या त्या पाटराकीनबाई आहेत, म्हणजे तुमच्या झालेल्या सूनबाई हो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा जावई बापू, उगाच जखमेवरती मीठ चोळायची गरज नाही. जावई बापू, तुम्हाला तर माहितीच आहे ती सून म्हणून मला मान्य नाही, तरी सुद्धा माझ्या जखमेवरती मीठ चोळताय का? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई सासूबाई माफ करा, नका आता ती गोष्ट ताणू. खरं सांगू का सासूबाई, अहो त्या गोपाळचं आणि त्या पाटराकीनबाईंचं लपडं होतं. अहो मी स्वतःच्या कानाने ऐकलं ना बोलताना त्यांना.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय म्हणजे त्या पाटराकीन म्हणजेच त्या कार्टीचं आणि त्या गोपाळचं लपडं होतं, म्हणजे त्या कार्टीचं आणि त्या गोपाळचं प्रेम होतं आणि तिने आपल्या अधोक्षजला फसवलंय. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, हो खरं तर आपल्या अधोक्षज महाराजांचीच फसवणूकच झाली, पण बिचारे आपले अधोक्षज महाराज साधे भोळे, त्यांच्या भोळेपणाचा फायदा त्या पाटराकीनबाईंनी घेतला. त्यांना सगळं काही विश्वासात घेऊन सांगितलं आणि त्यांना स्वतःच्या बाजूने करवून घेतलं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तिला काय करायचंय ते करू देतो, पण शेवटी मी आहे ना तिला योग्य तो धडा शिकवायला. मी काही शांत बसणार नाही, तिला तिची योग्य ती लायकी दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. नाही ना तिला तिची योग्य ती लायकी दाखवली तर नावाचा नावाचा मी मोठ्या बाई नाही. आता तुम्ही बघाच मी काय करते ती. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई मोठमोठ्याने ओरडत असतात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय झालंय, कशाला एवढ्या मोठमोठ्यानी ओरडताय, प्लीज जरा शांत राहा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे व्यंकट भाऊजी पुरे, खरं तर तुम्ही माझी फसवणूक केलेत. व्यंकट भाऊजी तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेवढ्यात तिथे इंदू आणि अधोक्षा झालेले असतात. त्यावेळेला अधोक्षच बोलतो, आई काय झालंय, काय एवढ्या मोठमोठ्याने ओरडतेस? त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय फसवणूक केली मी तुमची? वहिनी अहो जे काही असेल ते तोंडावर बोला, असे कोड्यात बोलू नका, इथे कोडे सोडवायला मला टाइम नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, हे बघा मोठ्या बाई काय झालंय ते बोलाल का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, बोलते हा शकुंतले बोलते, कारण बोलावं तर लागणारच ना, बोलून कसं नाही चालणार, मी तर आता शांत राहूच शकत नाही. शकुंतले एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या नवऱ्याने माझी फसवणूक केली. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई माझ्या व्यंकू महाराजांबद्दल मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक कार्टे गप्प बसशील का, खरं तर हे सर्व तुझ्यामुळे झालंय. अगं प्रेम एकाशी, लग्न दुसऱ्याशी, लफडं किती करशील? तेव्हा मात्र इंदू स्वतःच धक्क्यात जाते आणि म्हणते, नक्की काय झालंय मोठ्या बाई? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तोंडाला आवर द्या, तुम्ही इंदूशी बोलताय, तिच्याशी बोलताना नीट विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तिच्यावरती लय मोठे संस्कार केलेत, तुम्हाला माहिती तरी आहे का तिने काय काय केलंय ते, जरा तिला विचारा, तिचं प्रेम कोणावरती होतं ते.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तिला विचारायची मला गरज वाटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराजांना मोठ्या बाई म्हणतात, एवढा सुद्धा तिच्यावरती विश्वास ठेवू नका, शेवटी कितीही काही झालं तरी सुद्धा ती त्या लायकीची नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे बघा वहिनी, तुम्हाला जर का बोलायचं असेल तर थेट बोला, पण असं मुद्दामून कोड्यात बोलू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडतात आणि बोलतात, अहो तुम्हाला माहिती तरी आहे का तिचं तुमच्या पोराशी लपडं होतं, म्हणजेच त्या गोपाळशी होतं काय नाही ग इंदू, तुझं आणि त्या गोपाळचं एकमेकांवरती प्रेम. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, काही बोलू नका. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, बघा आता काय करायचं, मी तुम्हाला सत्य सांगण्याचा प्रयत्न करतेय तर तुम्ही सत्य समजून घेत नाही आहात, तुमच्याशी कसं बोलावं तेच मला कळत नाही आहे. मुळात मला समजतच नाही की तुमच्याशी काय बोलावं ते, पण तुम्ही तिला विचारा ना, तुमच्या समोरच आहे ना ती उभी. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय बोलतायत मोठ्या बाई, तुझं आणि गोपाळचं प्रेम होतं. त्यावेळेला इंदू बोलते, हो हो व्यंकू महाराज, माझं आणि गोपाळचं प्रेम होतं, पण गोपाळचा इगो अडाला. प्रत्येक वेळेला गोपाळने स्वतःचा इगोच अडाणला आणि म्हणूनच कदाचित मला त्याच्याबद्दल काहीच वाटलं नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अगं तुझं आणि गोपाळचं प्रेम होतं तर तू आम्हाला सांगायचं होतंस ना, अगं अधोक्षजची फसवणूक केल्यासारखी होते. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, मला हे माहिती आहे आणि मला या बाबतीत काहीही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे ही गोष्ट ताणू नका. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय बोललास अधोक्षज तू, गोष्ट ताणू नका? आनंदीबाई अंताजी दिग्रसकर यांच्या सुनेची लपड होती. ही गोष्ट समोर आल्यानंतर आनंदीबाईची काय इज्जत राहिली? अरे ही बाई त्या लायकीचीच नाहीये तरी सुद्धा तुझ्याशी लग्न करून बसले आणि तू म्हणतोस की तुला सगळं माहिती होतं आणि आम्ही काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, आदू तुला माहिती होतं हे सर्व, मग तू मला का सांगितलं नाहीस? त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, खरं सांगू का व्यंकट काका, मला या गोष्टीशी काहीच प्रॉब्लेम नाही. इंदूला गोपाळदादाशी काही संबंध ठेवायचा नव्हता आणि चुका कुणाकडून होत नाही, पण त्या चुका आपण सुधारायला एक संधी तर दिली पाहिजे. आणि इंदूचं गोपाळदादाशी लपडं नव्हतं, इंदूचं खरंच गोपाळदादावरती प्रेम होतं, पण गोपाळदादाला त्याची किंमत कळाली नाही. जर का चूक कोणाची असेल तर गोपाळदादाची, इंदूची नाही. ही गोष्ट मात्र ध्यानात ठेवायची आई. तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूच्या कानाखाली खेचायला जातात. त्यावेळेला अधोक्षज मोठ्या बाईंचा हात धरत म्हणतो, आई माझ्या बायकोचा नाद करायचा नाही.
माझ्या बायकोची कोणाशी लपडी होती कोणाशी नाही हे स्वतः मी बघेन, तू बघायची गरज नाही, तू तुझं बघ. तेव्हा मात्र मोठ्या बाई हादरतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षजने मोठ्या बाईंना तोंड कशी पाडत इंदूची साथ योग्य रीतीने दिली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.